तांबे. एक वटाणा 1200, 1300, 1500, 1550, 1600.
11.
11, 12.
15.
15, 16.
17.
17, 18.
20.
20, 21.
25.
26. 1626 रुपये मोती मार्का कर बाळा. डबल विकले ना. वाटाणे किती? दोन आहे का एक? हा, दोन आहे वाटाणे. 1000, 1100, 1200, 1400, 1500.
11.
12.
15.
25, 35.
51.
52.
55.
डबल 1555.
60.
डबल 60 रुपये, 65.
70.
70, 71.
75.
75, 1575.
ठीक आहे कर, ठीक आहे. लय झुकताय बाबा.
दोन वाटाणे, दोन वाटाणे. 1300, 1400, 1450, 1500, 11, 51, 52, 55, 1560, 65, 70, 71, 1571 रुपये डीजे. तुम्ही मागे सारखं ना थोडी.
रुपये, चला.
एक एक विश्वास 1600 रुपये. 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 11 रुपये, 51, 52 डबल, 60, 65, 70, 80, 81, 85, 1685 तांबे. ना दे बाबा. 1511, 21, 51, 60 रुपये, 65, 70, 80, 90, 1600. 1 रुपये, 1601 रुपये. एक मोती, एक डीजे. एक वाटाणा 1200, 1300, 1400, 1411, 21, 51, 52, 55, 60.
70 कर.
80, 90.
95 कर.
1500 डबल, 11, 12, 15, 20, 25, 30, 31, 1531 रुपये भास्कर शेठ तांबे. 1411, 21, 51, 1500 आजू शेठचे.
एक कर.
1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 11, 12, 15.
16.
1516 द्या बाबाला.
रेडी कर.
एक वडाना 1200, 1250, 1300, 1400, 11, 1500 डबल, 3, 5, 6, 8, 9, 10, 11, 1511 तांबे.
वटाणा.
हे 1511 डबल, 12, 20, 25, 1551, 52, 70, 1570 रुपये भास्कर तांबे. बाबा, जो डर गया वो मर गया. 1550, 70, 71, 80, 81, 85, 86, 90, 91, 1591. हे दोन वाटाणे 1600 रुपये. बोलायचं का पुढं कोणला?
करा पीके.
1600 झाले. बोलायचं कोणला? 1600 रुपये द्या नौशाद बाईला. 1400, 1500, 11, 21 रुपये. एक यायचे का? 1525 रुपये, 30 रुपये, 51. मार्का मोती दोन्ही पण मार्का चंदाबाई. एक व्हीएम का 300 रुपये, 11, 51, 351 का बाजार.
200 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 51, 300 रुपये, 11 रुपये, 12, 20, 25, 330, 31, 35, 40, 41, 51, 351. एक गाजर धामणकर.
गाजर 351 रुपये 10 किलो.
एक गुगली मार्का 703 कर रे. 50, 51, 55, 60. एक वाटाणा भारी 1300, 1400, 1450, 1500, 1501 रुपये, 51, 52, 60, 65, 70, 1570 भास्कर तांबे. हे एक फरशीले भारी मार्का साई SPL का 400 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 1300, 1500, 1550, 1551, 52, 60, 70, 80, 1600, एक डबल, 11, 12, 20, 1625, 30, 40, 1641, 51, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 1685 दे बाबाला.
वटाणा.
400 रुपये. हे दोन आहे का? हा दोनचं वक्कल म्हणा ना. दोन आहे बाबा, लय भारी आहे. भास्कर तांबे 400 रुपये. एक गवार आहे 800, 900, 1000, 1100, 1150 याचे बोलतो ना मी. 1201, 1201 रुपये दे कदमला. मोनो एक आहे, 1000, 1100, 1200, 1200, 11, 12, 1212 रुपये विवेक मार्का कर. ये एक आहे 800, 900, 1000, 1100, 1200, 1200 रुपये दे 800ला. दोन गावार मार्का, एक मोती, एक डीजे कर. 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये. किती पाहिजे तुला? दोन दे ये जे. 1100, 1150, 51, 1200, 1200 रुपये. एकला मार्क मोती, एक दे त्याला मोनू का कर त्याला विवेक. 800, 900, 1000, 1100 रुपये, 1150. बिहारी मार्का कर रे 200 रुपये. एक गावार मार्का कर त्याला ट्रिपल बी कर 400 रुपये. एक भेंडी मोरे करा 250, 60 रुपये, 70, 80. एक गवार मार्का मोती 800, 900, 1000, दोन 1000, 1100, 1150, 1200, 11, 21, 25, 30, 51, 52, 55 मोती 1255 रुपये दे दोन्ही त्याला दे. पाच मध्ये एक डीजे कर रे. 800, 900, 1000, 1100. एक भास्कर तांबे दे. 1151, 52, 1200, 1200 रुपये मार्का. एक मोती दे, ठीक आहे दे बाकी.
किती आले?
हे दोन गवार 800, 900, 1000 रुपये, 1100 रुपये मोती मार्का कर साई 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 900 रुपये साई. एक गवार मार्का आरसी कर 1000 रुपये. हे वांगे कसं विकू रे बाळा?
याच्यात एक मोनो कर रे. 700 रुपये, 800 रुपये, 11, 51, 60 रुपये, 900 रुपये, 11 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये तांबे. हे दोन गवारे, एक साई, एक आरसी, 300 रुपये, 11, 51, 60 रुपये, 400 बदले रुपये, 11 रुपये, 21 रुपये. तो एक बदला समीर, 40, 50, 60. एक वाटाणा विवेक मार्का करा. 800, 900, 1000, 1100, 1150, 1150 विवेक. किती बाबडे या? एक मोनो, एक भास्कर तांबे, एक बाकी. 600 रुपये, 652, 55, 60 रुपये, 70 रुपये, 71, 80 रुपये, 85, 90 रुपये, 95 रुपये, 700 रुपये, 1 रुपया, 701 रुपये दे बाबाला.
पापडी 701 रुपया, 10 किलो.
500, 600, 700, 800, 850, 900, 1000, 1, 1011, 15, 1100, 1, 1200, 1200 रुपये लांडे मावशीला द्या. 511 रुपये, 51 डबल, 595, 95, 600. चालेल का? बोलायचं का तुला? 600 रुपये. एक अक्षय कदम, दोनला मार्का. 1350, 1400, 52, 55, 60 रुपये, 1460 रुपये नवशाद भाई. एक फरशी 311, 51, 400 रुपये, 11 रुपये नवशाद भाई. यस मार्का. एक बाटला लांडे. किती वाटाणे?